नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे कातपूर रोड अतिशय VIP लोकेशनमध्ये आपल्याकडे लक्झरियस बंगलो विक्रीसाठी आलेला आहे. 1350 स्क्वेअर फूट या बंगलोची साईज आहे. न्यू आहे, फोर व्हीलर पार्किंग आहे, वन गेट कॉलनी आहे. 1 कोटी 50 लाख रुपये रेट सांगत आहेत मालक. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे कातपूर रोड VIP लोकेशनमध्ये आपल्याकडे 1350 स्क्वेअर फूट प्लॉट साईज असलेला, डबल मजली बांधकाम असलेला, बिल्टअप 2500 2550 स्क्वेअर फूट बिल्टअप असलेला आपल्याकडे बंगलो विक्रीसाठी आहे. या ठिकाणी बघू शकता, समोरील एंट्री केल्यानंतर हा या ठिकाणी मोठा प्रशस्त असा हॉल आहे. या बंगल्याच्या चारही बाजून जवळपास तुम्हाला तिन्ही बाजूनं या ठिकाणी कंपाऊंड वॉल आहे. दोन रोड आहेत, विशेष म्हणजे 60 फुटाचा रस्ता आहे त्या ठिकाणी. या बाजूला बघू शकतात तुम्ही, हा एंट्री केल्यानंतरचा हा हॉल आहे. हॉलला लागून या ठिकाणी किचन रूम आहे. समोरील बाजूला किचन बघतं. किचनच्या पाठीमागे या ठिकाणी हा स्पेस देण्यात आलेला आहे. नवीन बांधकाम आहे. बंगल्याच्या तिन्ही बाजूने त्या ठिकाणी आपण जागा आपल्याकडून जागा सोडण्यात आली बंगल्याच्या तिन्ही बाजूनं. ज्यांना कोणाला या बंगल्याची माहिती पाहिजे असेल त्यांना आपल्या ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, जे जुनी रेल्वे लाईन आहे, दैनिक सकाळ पेपरचं ऑफिस आहे, तो इडली गृह झालेला आहे नवीन, त्याच्या अगदी बाजूला ऑफिस आहे. ऑफिसवरती तुम्ही कॉल करून येऊ शकताय. गुगलवर देखील लोकेशन अवेलेबल आहे. laturpropertyadda नावाने जर तुम्ही गुगल लोकेशनला सर्च केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला हे गुगल लोकेशन मिळू शकेल. समोरील बाजूला वरच्या साईडला आपल्याकडे या ठिकाणी एक बेडरूम आहे. हे सेकंड बेडरूम आहे. एक मास्टर बेडरूम आहे वरच्या बाजूला. 4 BHK, 4.5 BHK आपल्याकडे हा बंगलो विक्रीसाठी आलेला आहे. 50% लोन त्या ठिकाणी अवेलेबल होऊ शकतं. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल तर नक्की खरेदी करा. पूर्व उत्तर दिशा आहे. आणि अशा प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.